Update India T V, हर खबर सच्चाई.
यशवंत युवक संघटनेच्या वतीनं शिराळा शहरामध्ये यशवंत व्याख्यानमालेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. गेली अनेक वर्ष शिराळा शहरामध्ये आणि परिसरामध्ये या व्याख्यानमालेचा अतिशय चांगला लौकिक आहे. महाराष्ट्रामधले अनेक थोर व्याख्याते, साहित्यिक, कवी, सामाजिक कार्यकर्ते यापूर्वी या व्याख्यानमालेमध्ये शिराळकरांना, आम्हा सर्वांना मार्गदर्शन करून गेलेले आहेत. या व्याख्यानमालेची पुनश्च सुरुवात या वर्षी आम्ही सर्वजण करतोय आणि या व्याख्यानमालेच्या सुरुवातीचं पहिलं पुष्प महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी आनंदजी राऊत हे उपस्थित राहून गुंफणार आहेत. तदनंतर अभय भंडारी हे सुप्रसिद्ध व्याख्याते आहेत. ते महाराष्ट्राची विचारधारा या विषयावर आपलं व्याख्यान देणार आहे. आणि त्यानंतर सिने अभिनेते समृद्धी जाधव हे संस्काराचे सामर्थ्य या विषयावर बोलणार आहेत. उद्यापासून ही व्याख्यानमाला सुरुवात होते आणि या व्याख्यानमालेमध्ये यावर्षी हे तीन अतिशय चांगले व्याख्याते मान्यवर सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. माझी शिराळकर नागरिकांना, महिला भगिनींना सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी या व्याख्यानमालेला यापूर्वीच्या काळामध्ये जसा प्रचंड संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद देत होता, अशाच पद्धतीनं यावर्षीच्या या व्याख्यानमालेसाठी सुद्धा आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि या व्याख्यानाचा, मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, अशी योग संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि या व्याख्यानमालेसाठी येण्याचं निमंत्रण देतो. व्याख्यानमाला शुक्रवार दिनांक सतरा तारखेपासून सुरू होणार आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार हे तिन्ही दिवस ही व्याख्यानमाला शिराळामध्ये मरिमी चौकात सायंकाळी साडेसहा वाजता सुरू होणार आहे. तर त्या अनुषंगानं आपण सर्वांनी उपस्थित राहावं.